राष्ट्रवादीच्या अमरावतीच्या उमेदवार नवनीत कौर राणा यांनी नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्याचबरोबर 5 वर्षात लोकसभेत काय कामं केलीत ते पेपरवर दाखवा असं आवाहनही त्यांनी केलंय.
सगळ्यांना फक्त एकच प्रश्न विचारायचा की तुम्ही 5 वर्षामध्ये काम काय केलं ते दाखवून द्या मला पेपरावर, भाषणावर नाही बरं, पेपरावर दाखवून द्या तुम्ही काम काय केले आणि लोकसभामध्ये जाऊन आमचे जिल्ह्याचा प्रश्न काय मांडलं आणि काय तिचा पाठपुरावा केला, फक्त तेवढंच तुम्ही त्यांना विचारा. दुसरा प्रश्न विचाराची गरजच नाहीये. ते येतात हर हर मोदी आणि घर घर मोदी म्हणतात. आपण ऐकतो, आपण देवाची पूजा करतो आणि आपण म्हणतो की हर हर महादेव आणि उपास ठेवतो बरं, उपास करते हैं, सब करते हैं आणि तो म्हणते हर हर मोदी आणि घर घर मोदी म्हणते. हाँ, घर पे ही रखेंगे मोदी साहब को इस बार, इस बार वहां पर नहीं बुलाएंगे. मोदी ऐसा करणार है, मोदी तसा करणार है, मोदी इथे जाणार आहे, मोदीची सभामध्ये एवढे लोक आहे. अरे लोकच फक्त दाखवते, काम पण दाखवा ना. तुम्ही महाराष्ट्राचं प्रेम दाखवून राहिले की मला महाराष्ट्रावर खूप प्रेम आहे आणि जेव्हा आमच्या महाराष्ट्रामध्ये आले ते आमच्या आदरणीय पवार साहेबावर बोलतात, अरे बच्चा बच्चा ही है, बाप बाप ही है. तर खूप लोकांनी प्रयत्न केला. शिवसेनाचे जे उद्धव ठाकरे साहेब आहे त्याचे उंगली तर वर जात नाही तर कुठून येणार आहे त्यांची सीटा? टीव्ही मध्ये ऍड येऊन राहिली आहे की तुम्ही नरेंद्र मोदीला जिंकून द्या, असा वर करू करू दाखवतात. अरे ते उंगलीमध्ये ताकद पाहिजे की कुठे हात उचलला की तिथे काम झाला पाहिजे. फक्त शब्दाचे वार नाही, कामाचे वार पाहिजे आमच्या महाराष्ट्रामध्ये.
ज्या भागात हिंदू बहुसंख्य आहेत तिथून मुसलमानांनी बाहेर जावं असं